नमस्कार, Chavdar Katta या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया चिकन बिर्याणी. रेसिपी अगदी सरळ साधी सोपी आहे. चला तर मग सुरू करूया. रेसिपी जर आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला आता चिकन मॅरिनेशनला सुरू करू. चिकन मॅरिनेट करण्यासाठी आपण पहिल्यांदा घालूया एक चमचा मीठ, त्यानंतर घालूया एक चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, एक चमचा जिरे धनिया पावडर. त्यानंतर मी एका प्लेटमध्ये घेतलेले आहे थोडीशी चिरलेली कोथिंबीर, थोडा पुदिना आणि एक लिंबू. लिंबू पिळून घेऊया. पुदिना, कोथिंबीर, एक चमचा लाल तिखट, अजून एक घालते, मला जास्त आवडतं. आता घालूया दोन चमचे दही. हे सगळं मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण हे फ्रीजमध्ये ठेवूया तीन ते चार तासासाठी. इथे आपण घेतलेले आहेत सात ते आठ कांदे, दोन टोमॅटो, कोथिंबीर आणि मिरची. कोथिंबीर, एक टोमॅटो आणि मिरची वापरणार आहे पेस्टसाठी आणि एक टोमॅटो, दोन तीन कांदे वापरणार आहे चिकनच्या फोडणीसाठी आणि उरलेले पाच कांदे आपण वापरणार आहे गार्निशिंगसाठी. पेस्टसाठी आता आपण टोमॅटो थोडासा मोठा चिरून घेऊया, साधारण एवढा. कोथिंबीर आणि दोन मिरची ह्याची आपण आता पेस्ट करून घेऊया बारीक. अशी ही पेस्ट तयार करून घ्यायची आहे, अशी बारीक. बिर्याणीसाठी मी वापरतीये बासमती राईस. वाट्या राईस घेते दीड किलो चिकनच्या अंदाजाप्रमाणे आणि चार लोकांना आरामात होईल.
तर राईस चांगला धुवून घेऊया स्वच्छ तीन ते चार वेळा आणि याला पंधरा वीस मिनिटासाठी भिजत ठेवूया. इथे आपण फोडणीची तयारी करूया. तीन कांदे आणि एक टोमॅटो. कांदा बारीक चिरून घेऊया. आता कांदा चिरून झालेला आहे. आता टोमॅटो चिरून घेऊया बारीक. आता चिकनला फोडणी देऊया. गॅस चालू करते. एक कढई घेतलेली आहे, त्यात तेल टाकून घेऊया. थोडंसं गरम झालं की कांदा टाकून घेऊया. तेल गरम झालेलं आहे बऱ्यापैकी. आता आपण एक दालचिनी टाकूया, दोन तीन लवंग, काळी मिरी आणि एक वेलची. आता चिरलेला कांदा टाकून घेऊया. कांदा झालेला आहे. गॅस मी मीडियम फ्लेमवर ठेवते. हलकंसं परतून घ्यायचं. थोडंसं मी मीठ घालून घेते कांद्यामध्ये, म्हणजे ते लवकर मऊ होतो. आता थोडासा मऊ झालेला आहे. आता आपण यामध्ये एक चमचा हळद, थोडंसं अजून टाकते, गरम मसाला एक चमचा, जिरं धनेपूड मिक्स करून घेऊया आणि थोडं लाल तिखट टाकूया. एक चमचा लाल तिखट. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट टाकू शकता, कमी जास्त.
इथे अजून मी घरी बनवलेला मसाला टाकते थोडासा, म्हणजे जेणेकरून थोडंसं तिखट होईल. एक मिक्स करून घेऊया. गॅस मी मीडियम ठेवलेला आहे. चांगलं भाजून घेऊया तेल सुटेपर्यंत. मसाला चांगला भाजत आलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण टाकूया कोथिंबीर आणि टोमॅटोची पेस्ट. पेस्ट टाकून मिक्स करून घेऊया. दोन तीन मिनटं अजून गॅस चालू राहू दे, त्याचं तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया. अधूनमधून थोडंसं मिक्स करूया. आता तेल सुटत आलेलं आहे, अजून एक मिनिटभर राहू दे. आता हे तेल सुटत आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता या मोमेंटला आपण घालणार आहे टोमॅटो. टोमॅटो घालून मिक्स करून घेऊया. थोडंसं मी हलकंसं गरम पाणी टाकते याच्यामध्ये, म्हणजे टोमॅटो व्यवस्थित शिजून येईल त्याच्यात. थोडासा चमच्याने असं हलकंसं दाबून घ्यायचं, जेणेकरून ते खूप छान मिक्स होतं. मॅरिनेट केलेलं चिकन आता आतमध्ये घालायचं आहे. मी थोडा वेळ बाहेर काढून ठेवलं होतं रूम टेम्परेचरवर येईपर्यंत. आता हे आतमध्ये टाकूया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅस मी आता लो फ्लेमवर करते, जेणेकरून चिकन चांगलं शिजेल. त्याच्यावर झाकण ठेवते आणि त्यावर थोडंसं पाणी घालते.
चिकन लवकर शिजेल. चिकन शिजेपर्यंत दुसऱ्या गॅसवर आपण राईस बॉईल करायला ठेवूया. त्यासाठी मी एक पातेलं घेतलं आणि त्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. पाणी थोडंसं गरम होईल होऊ दे. पाणी हलकंसं गरम झालं की त्यात एक दालचिनी, दोन तमालपत्र, दोन वेलची, तीन चार काळी मिरी, दोन तीन लवंग आणि एक चमचाभर तूप हे टाकून पाणी गरम होईपर्यंत जरासं झाकून ठेवूया. चिकन थोडंसं चेक करून घेऊया आणि थोडंसं हलकंसं परतून घेऊया. हे गरम पाणी आहे ते मी आतमध्ये थोडंसं टाकून घेते, त्याने चिकनची चव बिघडत नाही. गार्निशिंगसाठी थोडा कांदा चिरून घेऊया. कांदा उभा चिरायचा बारीक आणि छान तळून घ्यायचा. चिकन आता ऑलमोस्ट शिजत आलेलं आहे. वास येतोय मस्तपैकी. जास्त पाणी घालायची गरज नाहीये, चिकनला ऑलरेडी पाणी सुटतं शिजताना. नंतर गॅस बंद करून ठेवूया. पाणी आता गरम झालेलं आहे. आता आपण तो तांदूळ टाकून घेऊया. मी तांदूळ ठेवला होता अर्धा तास भिजायला, तर छान झालेला आहे तो भिजून. थोडंसं हलकंसं मिक्स करून घेऊया. तांदूळ मिक्स करून साधारण पाच ते दहा मिनिटं बॉईल करायचा, जास्त नाही करायचा. आपल्याला अगदी सेवन्टी पर्सेंट शिजवून घ्यायचा आहे, ओव्हरकुक नाही करू द्यायचा आहे. चवीपुरतं मीठ टाकूया, नाहीतर भात अळणी लागतो.
आणि चिकन आपलं वा मस्त सुरेख रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकता. एकदम तर्री आलेली आहे चिकनला आणि चिकन मस्त शिजलेलं आहे. आता आपण चिकनचा गॅस बंद करूया. आता तांदूळ आपला शिजत आलेला आहे. जास्त नाही शिजवायचे, सेवन्टी पर्सेंट शिजायला पाहिजे. आता आपण गॅस बंद करूया. तांदूळ शिजलेला आपण एका चाळणीमध्ये गाळून घेऊया. त्याच्यातलं सगळं पाणी असं खाली पडलं पाहिजे, निथळून घ्यायचं छानपैकी. याच्यावर गरम गरमच असताना थोडंसं तूप टाकून घेऊया, म्हणजे जेणेकरून ते खालीपर्यंत जाईल. आता आपण कांदा तळून घेऊया. मी गॅस ऑन केलेला आहे, एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकूया. अगदी कांदा तळून होण्यासारखं तेल टाकायचं, जास्त पण टाकायची गरज नाहीये. तेल आता आपलं इथे गरम झालेलं आहे. आता कांदा तळून घेऊया. सगळा कांदा घालून घेते, एकदमच घालून घेते. सगळा कांदा एकदमच टाकून दिलेला आहे तेलामध्ये, एकत्रच भाजून घेऊया. कांदा एक थोडासा असा सुट्टा करून घेऊया, सेपरेट सेपरेट. आणि इथे मी मीडियम हाय फ्लेम ठेवलेली आहे आणि थोडासा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला आता कांदा परतून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता कलर एकदम चेंज झालेला आहे आणि एवढा आपल्याला कन्सिस्टन्सी बस आहे. जास्त पण भाजून नाही घ्यायचं, नाहीतर तो एकदम कडू लागतो. आता मी इथे एक पातेलं घेतलेलं आहे आणि आता आपण बिर्याणीचा लेअर लावून घेऊया. आता चिकन ग्रेव्ही टाकून घेऊया खाली पहिल्यांदा. ते चिकनची ग्रेव्ही आणि पीसेस टाकून झालेले आहेत. आता आपण राईस टाकून घेऊया, राईसचा लेअर लावूया. तुम्ही फूड कलर पण वापरू शकता राईसमध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर.
राईसचा लेअर झालेला आहे. आता आपण थोडा पुदिना, वरती कोथिंबीर आणि कांदा वरून टाकून घेऊया. केसर मी दुधात भिजवून ठेवलं होतं, छान कलर आलेला आहे त्याचा. आता ते वरून टाकून घेऊया. थोडंसं तूप. आता ह्याला झाकून घेऊया, वाफ नाही जायला पाहिजे. गॅस चालू करूया. एक पाच मिनटं मंद आचेवर ठेवूया. त्याच्यावर इथे मी कोळसे घेतलेले आहेत तीन, गरम करून घेऊया बिर्याणीला दम देण्यासाठी. वाटी घालून घेते आतमध्ये, असं दाबून घ्यायचं आणि त्यामध्ये कोळसे टाकायचे गरम गरम आणि त्याच्यावर तूप टाकूया.